नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. पारगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे भूमिपूजन. नागरिकांच्या आरोग्यविषयक अडचणी सुटण्यास होणार मदत. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, आमदार विलास तरे, समाज कल्याण समिती सभापती मनीषा निमकर, सभापती शैला कोळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पालघर तालुक्यातील सफाळे पूर्व भागात असलेल्या पारगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. सभापती मनीषा निमकर, स्थानिक पंचायत समिती सदस्य क कामिनी पाटील तसे ग्रा ग्रामस्थ यांच्याकडून अनेक वर्षापासून प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी पाठपुरावा करण्यात आला असून गेल्या वर्षी पारगाव आरोग्य केंद्राला मंजुरी मिळाली होती. त्या अनुषंगाने आज भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राष्ट्रीय आरोग्य अभियान पालघर येथील जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण पालघर यांनी प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून मुख्य कार्यकारी अधिकारी तथा जिल्हा परिषद एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी पालघर यांच्या आदेशानुसार प्रशासकीय आरोग्य केंद्राला मंजुरी देण्यात आली आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राला एक कोटी त्रेचाळीस लाख रुपये प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. हे उपकेंद्र सहा महिन्यात बांधण्यात येणार असून येत्या जूनपर्यंत जनतेला याचा लाभ घेता येईल असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष चौधरी यांनी दिली. या प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय कक्ष, औषध निर्माण अधिकारी कक्ष, स्त्री कक्ष, पुरुष कक्ष, लॅबोरेटरी, इमर्जन्सी कक्ष, कॅन्टीन अशा प्रकारे इमारत उभी राहणार आहे. परिसरातील खेड्यापाड्यातील नागरिकांना या आरोग्य केंद्राचा लाभ मिळणार आहे. पंचायत समिती सदस्य कामिनी पाटील, सरपंच अंकुश जाबर, उपसरपंच वैभवी पाटील, ग्रामसेवक महेश किनी, पोलीस पाटील डॉक्टर मनोज विश्वकर्मा, अमित सोनवणे तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद.